नमस्कार, शेअर मार्केट मराठीच्या आणखी एका नवीन पॉडकास्टमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या या नवीन पॉडकास्टमध्ये मी आहे तुमचा होस्ट आणि आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत ज्याचं नाव आहे E T F. E T F exchange traded funds. आपण सगळेजण शेअर मार्केटबद्दल बोलतो, म्युच्युअल फंड्सबद्दल बोलतो. आपले काही पॉडकास्ट म्युच्युअल फंडबद्दल आहेत, एस I पीबद्दल सुद्धा आहेत, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. पण ETF म्हणजे नेमकं काय, ते कसं काम करतं आणि त्यामध्ये गुंतवणूक केल्याचे काय फायदे आपल्याला आहेत, हे आज आपण या पॉडकास्टमध्ये सोप्या भाषेमध्ये, marathi भाषेमध्ये समजून घेऊयात. ETF म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ETF म्हणजे अनेक कंपन्यांच्या शेअर्सचा एक बास्केट असतो. उदाहरणार्थ तुम्ही कधी किराणा दुकानात गेला असाल तर तिथे तुम्ही अनेक गोष्टी एकत्र विकत घेता, जसं की गहू झालं, तांदूळ झालं, डाळी झाल्या. त्याचप्रमाणे ETF मध्ये अनेक कंपन्यांचे शेअर्स जे आहेत ते एकत्र केलेले असतात. हा बास्केट एखाद्या विशिष्ट निर्देशांकाचा म्हणजे इंडेक्सचा, जसं की निफ्टी फिफ्टीचा किंवा सेन्सेक्स याची हुबेहूब कॉपी करत असतो. जेव्हा तुम्ही एखाद्या ETF मध्ये गुंतवणूक करता तेव्हा तुम्ही प्रत्यक्षात त्या इंडेक्समधल्या सर्व कंपन्यांच्या थोड्या थोड्या शेअर्समध्ये गुंतवणूक करत असता. हाच ETF शेअर बाजारात शेअरसारखा खरेदी विक्री केला जात असतो. म्हणजे जसं रिलायन्सची किंमत वर खाली होत असते तशीच या ईटीएफची किंमत जी ती कमी जास्त होत असते आणि त्याची तुम्ही खरेदी विक्री करू शकता. म्हणून याला एक्सचेंज ट्रेडेड फंड असं म्हटलं जातं. आता ईटीएफचे काय काय प्रकार आहेत? ETF फक्त स्टॉक मार्केटसाठी नसतात तर त्याचे अनेक प्रकार आहेत. पहिला जो आहे तो बघूयात आपण, index ETF. म्हणजे आपल्या नावातच समजतंय की हे सर्वात कॉमन प्रकार आहे हा, की इंडेक्सच्या त्या कॉपीज निफ्टी फिफ्टीच्या ईटीएफमध्ये जर कधी आपण पैसे टाकले तर निफ्टीच्या फिफ्टीच्या ज्या कंपनीज आहेत तर त्या सगळ्या कंपन्यांमध्ये थोडे थोडे पैसे जे आहेत ते गुंतवले जातील. किंवा सेन्सेक्सचा ETF आहे, यात तुम्ही इंडेक्समधील टॉप कंपन्यांमध्ये जे ते गुंतवणूक करतात. म्हणजे दुसरा जो आहे तो sectoral ETF. समजा तुम्हाला फक्त टेक्नॉलॉजी किंवा बँकिंग सेक्टरमध्ये गुंतवणूक करायची आहे तर तुम्ही त्या सेक्टरच्या ईटीएफमध्ये गुंतवणूक करू शकता, जसं की I T E T F किंवा बँक ETF. तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे कमोडिटीचा ETF. यामध्ये तुम्ही सोनं किंवा चांदी यासारख्या कमोडिटीजमध्ये गुंतवणूक करू शकता. उदाहरणार्थ gold बीज, सिल्वर बीज हे ETF लोकप्रिय आहेत. gold ETF एकदम लोकप्रिय आहे. त्याच्यानंतर चौथा जो आहे तो म्हणजे इंटरनॅशनल ETF. यातून तुम्ही परदेशातील बाजारामध्ये गुंतवणूक करू शकता, जसं की अमेरिकेमध्ये S and P five hundred आहे, नॅसडॅक आहे, ह्याच्या ईटीएफमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. आता या ईटीएफचे प्रमुख फायदे समजून घेऊयात की ज्यामुळे गुंतवणुकीसाठी एक चांगला पर्याय तुम्हाला मिळतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी खर्च आहे, लो एक्सपेन्स रेशो. म्युच्युअल फंडमध्ये फंड मॅनेजर असतो जो शेअर्सची निवड करतो आणि पोर्टफोलिओ मॅनेज करतो. त्याच्या अभ्यासासाठी, त्याच्या या कामासाठी एक्सपेन्स रेशो भरावा लागतो. ईटीएफमध्ये फंड मॅनेजरचं काम कमी असतं कारण ते फक्त इंडेक्सची हुबेहूब कॉपी असतात. त्याच्यामुळे ईटीएफचा एक्सपेन्स रेशो जो आहे तो म्युच्युअल फंडपेक्षा खूप कमी असतो. याचा अर्थ तुमच्या गुंतवणुकीतून पैसे जे ते खर्च केले जात नाही. म्हणजे समजा तुम्ही हजार रुपये जर कधी म्युच्युअल फंडमध्ये टाकले तर काही त्याचं पर्सेंटेज जे ते फंड मॅनेजरच्या फीसाठी जे ते वापरलं जाईल, परंतु ईटीएफमध्ये जे ते तसं काही वापरलं जात नाही कारण की ते त्याच ठराविक कंपन्यांमध्ये जे ते गुंतवणूक होत असते. दुसरा महत्त्वाचा फायदा जो आहे तो म्हणजे डायव्हर्सिफिकेशन. समजा तुम्हाला शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करायची आहे पण कोणत्या कंपनीत करायची हे माहित नाहीये. जर तुम्ही एकाच कंपनीचा शेअर घेतला आणि तो जर कधी बुडाला तर तुमचे सगळे पैसे जे ते जातील. पण ईटीएफमध्ये तुम्ही एकाच वेळी पन्नास किंवा शंभर कंपन्यांमध्ये गुंतवणूक करता, त्यामुळे एका कंपनीचे शेअर जरी कमी झाले तरी इतर कंपन्यांमुळे तुमची गुंतवणूक जी ती सुरक्षित राहते. यालाच म्हणतात डायव्हर्सिफिकेशन. तिसरा महत्त्वाचा फायदा जो आहे तो म्हणजे लिक्विडिटी. ETF शेअर बाजारामध्ये trading वेळेत कधीही खरेदी किंवा विक्री जे ते करता येतात. म्युच्युअल फंडमध्ये दिवसातून फक्त एकदाच खरेदी विक्रीची किंमत जी ती ठरते, पण E T F शेअरसारखं असतं, त्याच्यामुळे तुम्ही मार्केट चालू असताना कधीही तुम्हाला प्रॉफिट जर कधी त्यात वाटत असेल तर तुम्ही ते विकू शकता. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारदर्शकता, ट्रान्सपरन्सी. ई टी एफमध्ये कोणत्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक केली आहे हे तुम्ही कधीही पाहू शकता. हे इंडेक्सला फॉलो करत असल्यामुळे यात काय चाललं आहे हे तुम्हाला समजून घेण्याचे ते खूप सोपं असतं. आता याच्यामध्ये गुंतवणूक जी आहे ती कशी करावी, म्हणजे ई टी एफमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे डीमॅट अकाउंट पाहिजे किंवा trading अकाउंट पाहिजे. हे अकाउंट तुम्ही कोणत्याही ब्रोकरेज फर्मकडून जसं की झिरोधा, एंजल वन, dhan यांच्याकडे जे ते ओपन करू शकता. अकाउंट उघडल्यानंतर तुम्ही तुमच्या ब्रोकरच्या ॲप किंवा वेबसाईटवर जाऊन तुम्हाला पाहिजे असलेला ई टी एफ जो आहे तो खरेदी करू शकता. जसा तुम्ही कोणत्याही कंपनीचा शेअर विकत घेता त्याचप्रमाणे तुम्हाला एखादा ई टी एफचा शेअर जो आहे तो विकत घ्यायचा असतो. तर मित्रांनो, ई टी एफ हे खूप सोपं आहे. ई टी एफ हे गुंतवणुकीसाठी एक उत्तम साधन आहे, विशेषतः अशा लोकांसाठी जे नवीन आहेत आणि ज्यांना जास्त रिस्क घ्यायची नाही आहे. कमी खर्च आहे, चांगला रिटर्न जो आहे तो आपल्याला मिळू शकतो आणि सुरक्षितता आहे, सेफ्टी आहे. त्यामुळे ई टी एफ एक चांगला पर्याय ठरतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही गुंतवणुकीपूर्वी तुम्ही स्वतः रिसर्च करणं खूप महत्त्वाचं आहे. कोणता ई टी एफ निवडला पाहिजे तो आपण ठरवलं पाहिजे. याच्यासाठी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता. इथं तुम्हाला कुठल्याही ई टी एफमध्ये गुंतवणूक करा असा सल्ला दिलेला नाही, फक्त ई टी एफची माहिती दिलेली आहे. तुम्हाला ई टी एफबद्दल अजून काही प्रश्न असतील तर आपल्या कॉमेंटमध्ये विचारू शकता. कम्युनिटी टॅब आहे आपली यूट्यूबची, त्याच्यामध्ये विचारू शकता. आजच्या पॉडकास्टमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.